अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्या विषयाकडे वळण्याच्या आधी मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण उपाय, संपूर्ण काम आपण करू शकाल मित्रांनो. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज मित्रांनो एक लाईक करत चला, मला खूप आनंद होतो, खूप आनंद होतो मित्रांनो एक लाईक बघितल्यानंतर. एक लाईक करत चला मित्रांनो. हे बघा, आपण बघणार आहोत 17 एप्रिल. 17 एप्रिलला आहे रामनवमी. हा बुधवारी मित्रांनो, बुधवारी येत आहे रामनवमी. हा चैत्र नवरात्रीमध्ये रामनवमी येत आहे. हा खूप दिवस महत्त्वाचा आहे बघा मित्रांनो. रामनवमीच्या दिवशी आपल्याला चैत्र मास शुक्ल पक्षामध्ये रामनवमी येत आहे. ह्या रामनवमीच्या दिवशी म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे मित्रांनो. हे बघा, चैत्र महिन्याचा चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि या दिवशी आहे रामनवमी. ह्या रामनवमीला आहे आपले श्रीराम, प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस मित्रांनो. हा खूप खूप प्रभावी दिवस आहे. या प्रभावी दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये जर संकट, आर्थिक संकट जर असेल मित्रांनो, आर्थिक संकट म्हणजे पैशाचे जर संकट असेल मित्रांनो, तर आपल्याला काही उपाय, काही कामे करायचे आहे बघा मित्रांनो. हे कामे अशी आहेत, आपल्याला काय करायचं आहे हे बघा. रामनवमीच्या दिवशी आपल्याला नेमकं करायचं काय आहे हे बघा मित्रांनो. आपल्याला रामनवमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तामसिक अन्न खायचं नाही मित्रांनो. चुकूनही तामसिक अन्न आपल्याला खायचं नाही आहे. म्हणजे तामसिक अन्न म्हणजे मांस मच्छी आपल्याला खायचं नाही आहे मित्रांनो. ह्या दिवशी चुकूनही आपल्याला हे अन्न खायचे नाही आहे. आणि मन शुद्ध ठेवायचे आहे, मन शुद्ध ठेवायचे आहे. आयुष्यामध्ये कोणाचीही नुकसान आपल्याला करायचे नाही मित्रांनो. सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे मित्रांनो. त्या दिवशी काळ्या रंगाचे कपडेसुद्धा आपल्याला घालायचे नाही. त्या दिवशी आपले प्रभू श्रीरामांचा जन्म आहे मित्रांनो, रामनवमी आहे, चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस, त्या दिवशी रामनवमी आहे मित्रांनो. ह्या दिवशी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपण ह्या दिवशी जे उपाय तापाय करू मित्रांनो, ते संपूर्ण लागू होतील, ते संपूर्ण आपल्याला फळ मिळेल बघा मित्रांनो. त्यांना संतती मुलं नाही आहे मित्रांनो, त्यांना संतती प्राप्ती नाही आहे, त्यांनी काय करायचं आहे या दिवशी, रामनवमीच्या दिवशी मुलं होण्यासाठी बघा मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे मित्रांनो, एक नारळ. त्यानंतर ते नारळ लाल कपड्यामध्ये गुलांडायचं आहे. लाल कपड्यामध्ये नारळ गुलांडल्यानंतर सीता मातेला अर्पण करायचं आहे मित्रांनो. आणि अर्पण करताना आपल्याला काय करायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. त्यांना संतती प्राप्ती हो, संतती त्यांना होत नाही आहे मित्रांनो, त्यांना संतती होऊ लागेल मित्रांनो. हा उपाय रामनवमीच्या दिवशी यांनी करायचा आहे. हे बघा. आणि दुसरा उपाय जो आहे, विवाहिक जीवनामध्ये जर अडथळे येत असेल मित्रांनो तर काय करायचं आहे, जर तुम्हाला विवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असेल तर रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही भगवान राम आणि माता सीतेला हळद कुंकू आणि चंदन अर्पण करा मित्रांनो. असे केल्याने आपले अडथळे दूर होतील मित्रांनो. आपले अडथळे जे आहे मित्रांनो ते सर्व दूर होतील विवाहिक जीवनामध्ये मित्रांनो. आणि कुटुंबाच्या सुख शांतीसाठी, आपल्या घरामध्ये कुटुंबाच्या सुख शांतीसाठी आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, राम दरबारात जायचं आहे आणि तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला समजा आपले खूप काही दिवसापासून आपण आजारी असाल मित्रांनो, कोणतीही आजार आपले असू द्या, खूप दिवसापासून आपण आजारी जर असेल तर आपण या अशा व्यक्तीने काय करायचं आहे, जर आपण रोगापासून मुक्त जर आपल्याला व्हायचं असेल तर रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पाठ करायचे आहे मित्रांनो. असे 7 वेळेस आपल्याला 7 पाठ करायचे आहे. आणि आपल्याला काय असे केल्यानंतर रोगापासून आपल्याला आराम मिळेल मित्रांनो. जे आजारी व्यक्ती आहे त्यांनी हनुमान चालिसाचे 7 वेळेस हनुमानजीच्या मंदिरात जाऊन 7 वेळेस पाठ करायचा आहे. बघा, त्यांना रोगापासून किंवा ते आजारी असेल त्यांना आजारापासून मुक्ती मिळेल मित्रांनो. हे काम त्यांनी करायचं आहे. आणि हे बघा मित्रांनो, शेवटचा उपाय आहे आर्थिक लाभासाठी आपल्याला काय करायचं आहे, रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी लाल वस्त्र म्हणजे लाल कपडे आपल्याला परिधान करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर लाल कपड्यामध्ये 11 गोमित्र चक्र आपल्याला गुलांडायचे आहे. लाल कपड्यामध्ये 11 गोमित्र चक्र, 11 लवंग, 11 गोमित्र चक्र, 11 लवंग आपल्याला बांधायचे आहे मित्रांनो. हे वस्त्र लक्ष्मीला आणि भगवान रामाला अर्पण करायचं आहे मित्रांनो. आणि एका भांड्यामध्ये पाणी घेऊन रामरक्षा त्याच्यावरती आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि रामरक्षा मंत्राचा जप 108 वेळाच करायचे आहे मित्रांनो. असे केल्यानंतर आपले आर्थिक लाभ होतील मित्रांनो, असा पक्का विश्वास आहे का मित्रांनो. हा दिवस खूप अतिशय प्रभावी दिवस आहे रामनवमी. त्या दिवशी आपले प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे मित्रांनो. खूप खूप प्रभावी दिवस आहे. आपण ह्या दिवशी जे काही उपाय करू मित्रांनो, अतिशय आपल्याला लागू होतील, आपल्या इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. संपूर्ण श्रद्धेने, संपूर्ण विश्वासाने आपण उपाय करत चला मित्रांनो. आपले आयुष्य जे आहे उजळून जाईल मित्रांनो. आपले आयुष्य आपल्याला धन संपत्तीने आपले आयुष्य भरून जाईल मित्रांनो. हे खूप प्रभावी दिवस आहे आणि या दिवशी उपाय करत चला मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.